नमस्कार, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आमचे कळमनुरी तालुका प्रतिनिधी तातेराव सूर्यवंशी पाटील यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की नगरपंचायत कळमनुरी निवडणूक चालू असताना अचानक मतदान यंत्राचे बटन न दबल्याने वार्ड क्रमांक 1मध्ये अचानक खळबळ उडालेली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी उमेदवार, उमेदवार प्रतिनिधी, मतदार यांच्यामध्ये खळबळ उडाल्याने एकच आवाज निघाला आणि या ठिकाणी मतदान यंत्रावरती जे कर्मचारी होते त्यांच्याशी संवाद करताना उमेदवार प्रतिनिधी, उमेदवार तसेच मतदार सुद्धा आहेत. या ठिकाणी पाहू शकता, मतदान यंत्र बदलण्यासाठी वार्ड क्रमांक 1च्या उमेदवार रत्नमाला सतीश सोनवणे यांनी या ठिकाणी निवेदन दिलेले आहे आणि
तीसरा बटन दब रहा नहीं, तीसरा नंबर का बटन दब रहा नहीं.
वार्ड क्रमांक कौन सा है?
1 नंबर.
प्रभाग क्रमांक?
प्रभाग क्रमांक कौन सा है?
एक
बूथ क्रमांक 2. बूथ क्रमांक 2.
काम आहे मॅडम, ऐकून घ्या. अशा वेळी तुम्ही इथले आरो आहात, तुम्ही पुऱ्या परतूर शहराची जिम्मेदारी तुमच्यावर आहे. कुठल्या एका प्रभागामध्ये असं होतंय तर तुम्ही इमिजिएटली ऍक्शन घ्यायला पाहिजे. आम्ही बीओ चेंज करण्यासाठी मागच्या एक तासापासून तुम्हाला सांगितलं, तुमच्याकडून तुम्ही
कोण चेंज करायचं, काय करायचं?
बीओ चेंज करा, आमची ही मागणी आहे. त्या ठिकाणी बटन दबायला, प्रेस व्हायला त्रास होतोय यंगिस्टलांना. यंगिस्टमध्ये ताकद आहे, ज्येष्ठ नागरिकांमध्ये कुठल्या प्रकारचं ताकद राहणार सांगा बरं तुम्ही मला. तुम्ही आमचं ऑब्जेक्शन समजून घेत नाहीये. तुमचे टेक्निशियन तुम्ही आणले, फक्त त्या मशीनला असं मारलं की झाले म्हणलात तुम्ही.
बरोबर, टेक्निशियनला पुन्हा आम्ही एक्सपर्ट हैदराबादचे बोलले, त्यांना बोलवतो.
ते त्यांचं तेच आहे भैया, परत तेच विषयावर बोलतायत. आमचं तेच म्हणणं आहे.
चेंज करायला काय अडचण आहे मॅडम? समजा ऑब्जेक्शन काय कोणाचं नसेल, उमेदवार आहे तुमचे सगळेच जर म्हणत असतील, काय प्रॉब्लेम आहे आपल्याला?
नाही नाही मशीन जर चालू नसेल.
कोण नाही म्हणतो ते तर सांगा ना. आता आहे अर्जुनराव इथं समोरच येतं. ओ अर्जुनराव, अर्जुन, ओ पाडेवार, आता सगळेच तुम्ही हे तर शेवटी हे आहे ना, निवडणूक आहे. आमचं ऑब्जेक्शन आहे, आमचं बटन दबत नाही तिथं. पाठवलंय आता तर ते तर काय म्हणणार आहे ते?
त्यांचं म्हणणं आहे की
नाही, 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 आपल्या लोकांचं काय म्हणणं आहे ते सांगा.
बटन दबायला नाही सर, बटन दबायला नाही. हा, आपल्या लोकांचं तेवढंच म्हणणं आहे. आम्ही 7-8 जण पाटील नाही, एक 3 नंबरचं आपलं बटन.
एकच बटन दबायला का सगळ्याला?
तीन बटन दबल्याशिवाय मतदान कंप्लीट.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. आपला जो बटन आहे का, ते बटन दाबायला त्रास व्हायला, म्हणजे हाड चाललंय ते.
सर, टेक्निशियन आले.